निवळी येथे बुधवारी पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि आमदार रमेशआप्पा कराड यांचा दौरा कार्यक्रम. केंद्र आणि राज्य शासनाच्या सर्व योजनांची अंमलबजावणी गतिमानकारक व स्पर्धात्मक होण्यासाठी लोकांना स्वयंस्फूर्तीने सहभागी करून शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाचा शुभारंभ आणि ग्रामपंचायत इमारतीचा लोकार्पण सोहळा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेब यांच्या हस्ते आणि लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेशआप्पा कराड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली लातूर तालुक्यातील मौजे निवळी येथे 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. गावागावात विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करणे, सुशासन प्रस्थापित करणे आणि गावाला आत्मनिर्भर करणे हा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा उद्देश असून आणि निवळी ग्रामपंचायत इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यास लातूर तालुक्यातील, विशेषतः निवळी आणि परिसरातील भाजपा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबरच सर्व स्तरातील नागरिकांनी वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन भाजपा मंडलाचे अध्यक्ष सूरज शिंदे, सरपंच अभय सोनपेठकर यांच्यासह संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.